बरं, मी जितकी तुला ओळखते, swami bhakti, तू स्वामींची सेवा खूप वर्षांपासून करते आणि I remember तुझ्या घरी स्वामींची मूर्ती आहे छान.
हं. हो, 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 हो.
तर स्वामी भक्तींचे काही अनुभव आहेत का?
खूप आहेत, पण मला सगळ्यात आधी हे एक सांगावंसं वाटतं, की काय होतं ना, स्वामी मार्गात जी माणसं आहेत, त्यांना मी गेल्या काही वर्ष जितक्या जेव्हापासून मी स्वामींचं करत आले ना, तर ह्याचा अर्थ असा नाही होत, की स्वामी तुम्ही जे चालताय, त्या चालण्यातले अडथळे काढून घेतात, असं नाही करत ते.
काढून घेतात.
त्यांचं म्हणणं आहे, अडथळा येईल, तू पळशील, तुझे निर्णय चुकतील, तुला अजून काय चुकायचे ते चुकून घे. मी इथे बसलेलो आहे, तुझा माझ्यावर विश्वास असेल, एक एक चुका बाजूला करत जा, तुझं जे काही कर्म असेल, फळं असतील ती भोग, ती भोगून पुढे जा.
बरोबर.
आपल्या आयुष्यामध्ये वनश्री स्वामी रूपातच काही माणसं अशी येतात जी मदत करून जातात, आणि काही माणसं असतात ती खूप विचित्र असतात, ज्यांना ओळखायला आपल्याला खूप वेळ जातो आणि ती त्यांचं घाणेरडं रूप दाखवून जातात. तर हे का असं विचारल्यानंतर मला हे उत्तर नेहमी मिळतं, किंवा आता मी अध्यात्माकडे जास्त वळत चालल्या कारणाने हा अभ्यास आहे की सिम्पल आहे की ज्यावेळेला चांगली माणसं येऊन मदत करून जातात ना, मग वाईट माणसं येऊन नुकसान करून जातात, ह्याचा अर्थ काहीतरी देणं होतात तुम्ही. गेल्या जन्मात समजा मी कोणाचं तरी नुकसान केलेलं असेल, तर तीच व्यक्ती या जन्मात वेगळ्या रूपातून माझं नुकसान करून जाते. तिथे मी रागराग, चिडचिड किंवा बॅडवर्ड्स वापरून माझं कर्म मला खराब नाही करायचं आहे.
बरोबर.
मला असं वाटतं की तो बॅलन्स क्लिअर होतोय, होऊन जाऊ दे. आणि समजा मी काही केले नसताना सुद्धा, मागच्या जन्मातलं काहीही बेरजा वजाबाकी नसतानाही एक नवीन व्यक्ती येऊन मला जर नुकसान करत असेल तर त्याच्या पापात भर पडते. मी त्याला रिॲक्ट करणं अतिशय चुकीचं आहे. तेच जर मी काही चांगलं केलं असेल तर कुठली तरी व्यक्ती मदत रूपाने, हेही तू मला सांगितलेलं आहेस की माधवी, ह्या व्यक्ती आहेत ना, यांचं तू गेल्या जन्मी काहीतरी चांगलं केलंयस म्हणून त्या व्यक्ती तुझ्या आयुष्यात आल्या.
येते. येस.
आणि ह्या व्यक्तींचं गेल्या काही व्यक्ती अशा आहेत की त्यांनी तुझं नुकसान केलेलं होतं म्हणून तुझ्या हातून त्यांचं नुकसान या जन्मात झालेलं आहे. सो हे इतकं सिम्पल आहे खरं तर हे, पण तरीही रागे रुसवे आपण धरून ठेवतो, हे धरून ठेवतो. जीव हा जो आहे ना तो आपल्याला माहीतच नाही आहे, तो एक दिवस जाणार आहे आणि कधी जाणार आहे माहीत नाही आहे. त्या जीवावर आपला कंट्रोलच नाही आहे, मग कुठले हेवे दावे?
म्हणजे मी
जीवावर कंट्रोल नाही आणि आपण लोकांच्या जीवावर उठलोय. सो आपण ते नाही केलं पाहिजे.
ॲब्सोल्युटली.
माफ करता आलं पाहिजे गं. स्वतःला खूप शांती मिळते. माफ केल्यामुळे बाकी काम युनिव्हर्स करतं, पण तुझ्या शांतीसाठी माफ करता आलं पाहिजे तुला सगळ्यांना.
फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूड सगळ्यात हायेस्ट एनर्जीज आहेत आणि मी प्रत्येक क्लायंटला सांगते.
हायेस्ट एनर्जीज. आणि हे सुद्धा वनश्रीने सांगितलंय, माधवी माफ याच्यासाठी कर ना, ज्या लोकांनी तुझं नुकसान केलंय तू त्यांच्यासाठी माफ कर की तुला बरं वाटेल म्हणून, तर ते तुझ्याकडनं
येस. तुला बरं वाटेल आणि तू सुद्धा स्वतःला रिलीज करतेस की तू का या सिच्युएशनमध्ये राहिलीस.
रिलीज करते. बरोबर
तू वेडी होतीस किंवा तुला ते कळत नव्हतं म्हणून नाही, तू लिमिटेड होतीस त्या काळात.
बरोबर बरोबर.
तुला ज्या सिच्युएशनमध्ये जे नॉलेज अवेलेबल होतं ते घेऊन तू राहिलीस. किंवा आपण कुणीही राहतो कारण आपण लिमिटेड असतो.
Correct correct.